शिरपूर तालुक्यात ठाकूर समाजातील दोन परिवारांनी आदर्श विवाह घडून आणला असून साखरपुड्यासाठी आले आणि त्याच प्रसंगी लग्नसंस्कार पूर्ण करून वधूवरांचे लग्न लावून देण्याचा निर्णय दोन्ही परिवारांनी सामंजस्यांनी घेतला त्यातून एक नवीन सामाजिक आदर्श निर्माण झालाय सध्या लग्न समारंभ म्हणजे दोन्ही परिवारासाठी फार मोठा आर्थिक खर्चाचा विषय असतो मात्र या परिवारांनी आणि वधुवर यांनी सामंजस्याची भूमिका घेत शिरपूर येथे साखरपुड्यासाठी आले असता त्यातच आपला लग्न सोहळा संपन्न केलाय याबाबत वृत्त असे की शिरपूर येथील सौ नूतन व श्री दिनेश विश्राम महाले यांची कन्या चिरंजीवी सौ कांक्षिणी नोबल आणि चिरंजीव निखिल सौ ज्योती व सुनील तुकाराम बागोल यांचे सुपुत्र यांचा साखरपुडा सोहळा दिनांक सात जून रोजी उत्सव सिटी प्राइड सेंटर शिरपूर येथे आयोजित करण्यात आलं होता मात्र साखरपुड्यासाठी एकत्र आल्यानंतर दोन्ही परिवारांनी याच ठिकाणी लग्न सोहळा संपन्न करून घेण्याचा निर्णय घेतला सर्व समाज बांधवांनी त्यास संमती दिली आणि साखरपुडा सोहळ्यातच लग्न सोहळा संपन्न करण्यात आला यांनी यांनीही दिला मी या सर्व माता पित्यांना मानाचा गुजरा करतो आणि अशा प्रकारचे माता पिता संपूर्ण समाजामध्ये तयार व्हावे आणि जेणेकरून आपला वेळ पैसा श्रम मेहनत या सर्व गोष्टी वाचतील